सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा काँग्रेस व मित्रपक्षांच्या उमेदवारांना बिनशर्त जाहीर पाठिंबा. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय सचिव माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेब यांच्या आदेशानुसार व सांगली जिल्हा प्रभारी श्री हेमंतजी भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीतील भारतीय राष्ट्रीय काँग्रेस व मित्रपक्षांच्या सर्व उमेदवारांना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाने बिनशर्त जाहीर पाठिंबा दिला आहे, अशी माहिती आज सांगली जिल्हा सचिव श्री गौस नदाफ यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेस रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे तासगाव तालुकाध्यक्ष श्री शंकर तांदळे, सांगली जिल्हाध्यक्ष श्री दत्तात्रय माने, जिल्हा सदस्य श्री अनवर इनामदार यांची प्रमुख उपस्थिती होती. या निर्णयासंदर्भात आज वासुंबे येथे अधिकृत निवेदनही सादर करण्यात आले. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने येळावी जिल्हा परिषद गटातून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस व मित्र पक्षांचे उमेदवार श्री अमित विजयाराव पाटील यांना जाहीर पाठिंबा देण्यात येत असल्याची अधिकृत घोषणा करण्यात आली. येळावी गटाचा सर्वांगीण विकास, पारदर्शक व भ्रष्टाचारमुक्त कारभार तसेच लोकाभिमुख प्रशासनासाठी श्री अमित विजयाराव पाटील हेच योग्य, सक्षम व विश्वासार्ह उमेदवार आहेत, असा ठाम विश्वास व्यक्त करत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाने त्यांना संपूर्ण ताकदीनं पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आहे. तसेच येळावी जिल्हा परिषद गटातील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सर्व पदाधिकारी, सदस्य व कार्यकर्त्यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार अमित उर्फ विशाल पाटील यांना सक्रिय सहकार्य करून त्यांच्या विजयासाठी पूर्ण ताकदीने काम करावे, असे आवाहन सांगली जिल्हा सचिव श्री गौस नदाफ यांनी केले.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय सचिव राजेंद्र गवळी यांच्या आदेशानुसार मी गौस नदाफ, सांगली जिल्हा सचिव, तसेच तासगाव तालुका अध्यक्ष शंकरजी तांदळे, जिल्हा सदस्य अनवर इनामदार, तसेच राकेश कांबळे कार्याध्यक्ष, अ, दत्तात्रय माने सांगली जिल्हा अध्यक्ष, कृष्णा मेत्रे, अनवर इनामदार, श्रीधर माने. आज आम्ही प्रेस कॉन्फरन्स मार्फत सांगू इच्छितो की अ, येळावी जिल्हा परिषद गटातून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस व मित्र पक्षाचे उमेदवार अमित विजयराव पाटील यांना जाहीर पाठिंबा देत आहोत. येळावी गटाचा सर्वांगीण विकास, पारदर्शक कारभार आणि लोकाभिमुख प्रश्नासाठी अमित विजयराव पाटील हेच योग्य उमे- उमेदवार आहेत असा विश्वास असल्याने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आम्ही त्यांना संपूर्ण ताकदीने पाठिंबा देत आहोत.
तरी आमच्या येळावी मतदारसंघातील सर्व रिपब्लिकन पार्टीचे कार्यकर्ते, सदस्य यांनी विशाल पाटील यांना सहकार्य करावे हे मी जाहीर आवाहन करतो. जय संविधान, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
देशभरातील बातम्या पाहण्यासाठी तेजस्वी न्यूज मराठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
धन्यवाद.
पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी. बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा नव्याण्णव पंचाहत्तर नव्याण्णव तेरा चव्वेचाळीस.